Kokan manthan live, आपलं हक्काचं चॅनल.
म्हसळा तालुक्यातील जांभूळ इथे जंगल भागात मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्या चोरणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी रात्रीच्या अंधारात थरारक पाठलाग करून पकडले. त्यांच्याकडून 4 लाख रुपये किमतीच्या 40 बॅटऱ्या जप्त केल्या. जांभूळ परिसरात असलेल्या एका मोबाईल टॉवरजवळ काही संशयास्पद हालचाली सुरू असल्याचे कंपनीच्या कर्मचाऱ्याला दिसले, तेव्हा त्यांनी म्हसळा पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचले असता चोरट्यांना त्याची चाहूल लागली. ते टेम्पोमधून पळून जात असताना पोलिसांनी त्यांचा अंधारात पाठलाग केला. टेम्पो अडवून तपासणी केली असता त्यात दोन चोर सापडले. त्यांच्या साथीदारांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी नाकाबंदी केली. त्यामध्ये तीन चोरटे ST बसमधून पळून जात असताना त्यांच्या मुसक्या आवळल्या. राधेश्याम यादव, मोहम्मद चौधरी, साधू यादव, रमेश शुक्ला, सुनील यादव अशी आरोपींची नावे आहेत. जवळपास 3 तास हा धरपकडीचा थरार सुरू होता. यात पोलिसांनी पाच चोरट्यांसह 4 लाख रुपये किमतीच्या 40 बॅटऱ्या हस्तगत केल्या आहेत.